पप्पा चाय
तर नमस्कार मित्रांनो, Abhiman Jagtap raj YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
काय रे mummy मम्मी आलते ना एक टाइम त्या मामाला बघायला.
आणि इकडे बघू शकता, आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत नाशिकहून, पांडुरंगवाडीहून.
हा.
बघू शकता, दीपक नाशिकहून आलेला आहे.
हे मी पण ब्लॉग बनवलेला आहे या श्रेयासोबत. कुठे गेला?
अ, इकडे बघू शकताय, करण पण आलेला आहे.
जय भीम. कसे आहेत पब्लिक? आलोय खूप दिवसानंतर मामांच्या इथे. जाम मजा येते, पावसाळा चालू आहे, फुल गाववाली आपली फिलिंग येते. बाकी आपले दीपक भाऊ पण आले नाशिकवरनं.
वडापाव खातोय.
तर इकडे
वडापाव खातोय, सर्वात फेमस तर.
हम्म नाक्यावरचा वडापाव खातोय.
मुंबईचा फेमस वडापाव. तर इकडे बघू शकताय, स्वयंपाक वगैरे झालेला आहे, पण यांनी नाश्त्यासाठी वडापाव आणलेला आहे.
नाश्ता मागून घेतलेला. कसं ते थोडं लेट झालं ना, झोपा पण लेट उघडल्यात आमच्या, त्यामुळे. बाकी काय नाही, या वडापाव खायला, फेमस आहे आमच्या इकडे कोळेगावच्या नाक्यावरचा. बाकी अजून काय दोन शब्द
दोन
सांगतो ना.
सांगतील? काय सांगतील?
वडापाव सोबत कुरकुरे.
कुरकुरे
<laughs>
आणि मुसमुसीत बिर्याणी बनवली, भाजी बनवली मावशी, भाजी बनवलेली आहे मस्त, चिकनचा रस्सा विथ भात आणि दोन तीन चपात्या पोळ्यासोबत, भारी वाटल.
भाजी बनवलेली आहे. चप
भाकर.
भाकर बनवलेली आहे, ज्वारीची
भाकर पण बनवली.
भाकर खाशील ना?
भाकर. ज्वारीची भाकर आहे
नाही रे बाबा.
कारण ज्वारीची भाकर आहे.
हा मग ते खाल्ली जाईल, बघूया.
अरे भाकर काय?
ज्वारीची पण भाकर आहे मसमसीत आहे. पुढच्या टेक तुम्हाला पुढे देतो. तब तक के लिए अलविदा.
<laughs>
नाही बरोबर ना, आम्ही व्हिडिओ छोटे छोटे ब्लॉग
इकडे ना.
सोडा खाली अजून झाले लॉक.
हां,
कोण?
तर गाईज बघू शकताय, स्वयंपाक वगैरे रेडी झालेला आहे
आम्ही जेवायला पण बसलेलो आहे,
काय ज्यात पसारा आणू राहिले.
आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहे.
काय
दुसऱ्या
बघू शकता
थोडं दम दिवशी का नाही ते पसारा पडेल ते तू का छातीवरच असता.
आणि बघू शकता इकडे दीपक जेवायला बसलेला आहे,
राहू इथे जागा आहे का जेवाले?
तुम्ही, बघू शकता इथं चिकन आहे
इकडे करण पण जेवायला बसलेला आहे.
जेवायला नाही बसतात लोक.
विथ कांदा आहे, भात दिलाय थोडा, चिकनचा रस्सा आहे, भाकर आहे ज्वारीची आपली तडक्यात आणि तरीवाली भाजी आहे.
खानदेशी खानदेशी
एकदम मस्त जेवण भेटलेलं आहे, गावाची फिलिंग येते. तुम्हाला काय सांगू, बाकी भेटू, तुम्हाला सांगतो कसं लागतं काय लागतं.
खानदेशी तडका शेव, खानदेशी तडका.
बाहेर पाऊस चालू आहे.
आणि इकडे बघू शकता ललिता वहिनी पण बसलेली, रुपाली बसलेली आहे. आणि इकडे बघू शकताय माझी सासूबाई
मग तुला कर, मग तुला
उसाशी घेऊन आलेली आहे.
व्हिडिओ चालू आहे.
आणि बाजूला इकडे बघू शकताय पिऊ, इकडे विष्णू भाऊ पण आहे.
माहित नाही भाऊ, एवढा पसारा तुला माहित नाही का?
दादा आहे.
दादा सांगले तुला.
पाणी.